मित्रांनो, मागील काही वर्षापासून आपल्या सोयाबीन, कापूस आणि उडीद पिकामध्ये आपल्याला एक नवीन कीटक आढळत आहे, ज्याला आपण वाणी किंवा पैसा किंवा millipede असं म्हणतो. बरेच शेतकरी आम्हाला कमेंट्स करत होते की ही कीड नेमकी कोणती आहे, याचा आपल्या पिकावरती काय प्रादुर्भाव होतो किंवा या किडीला कशा प्रकारे कंट्रोल करायचं, याच्यासाठी कोणतं शिफारशीत कीटकनाशक आहे का, हे सविस्तरमध्ये सांगा. हरकत नाही मित्रांनो, याच विषयाला अनुसरून आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरमध्ये सांगणार आहे की जो पैसा कीड आहे, म्हणजे ज्याला आपण वाणी किंवा millipede म्हणतो, ही कीड नेमकी काय आहे, आपल्या पिकावरती याचा कसा प्रकोप होतो आणि हिला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला सविस्तरमध्ये काय करणं गरजेचं आहे. तुम्ही जर सोयाबीन, उडीद, कापूस किंवा तुमच्या पिकामध्ये ही कीड असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पाहावा अशी माझी विनंती आहे. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर जर माहिती तुम्हाला आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांना शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. आता सर्वात अगोदर पाहूया की ही कीड आपल्या पिकावर येण्याची किंवा आपल्या जमिनीमध्ये येण्याची नेमकी कोणकोणती कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे पेरणीनंतर तुरळक पाऊस, म्हणजे जर तुमच्या पिकामध्ये पेरणीनंतर जर दोनशे ते अडीचशे मिलीमीटर पेक्षा कमी पाऊस पडला असेल, जमिनीला जर भेगा पडल्या असेल किंवा दीर्घकाळ त्या ठिकाणी पावसाची उघडीप राहिली असेल तर नक्कीच तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला या किडीचा प्रॉब्लेम किंवा प्रादुर्भाव दिसू शकतो. आता हिचा प्रादुर्भाव आपल्याला सोयाबीन, कापूस आणि उडीद पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दिसून येतो, परंतु बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की ही कीड आमच्या झाडावर देखील चढली आहे आणि पाने देखील कुरतडत आहे. बघा, या किडीचं प्रमुख कार्य जर आपण पाहिलं तर शेतामधला किंवा जमिनीमधला जो काही काडी कचरा असतो त्यांना कुजवण्याचं हे काम करतात. म्हणजे तसे हा मित्र कीटक आहेत, परंतु यांची संख्या जर खूपच वाढली तर त्या ठिकाणी ते काय करतात की सोयाबीन, कापूस, उडीद अशा छोट्या छोट्या पिकांचे जे काही नवीन नवीन कोंब असतात त्यांना फस्त करण्याचं देखील काम करतात. परिणामी आपल्या पिकाचं मोठं नुकसान त्या ठिकाणी होतं. चला तर मित्रांनो, लगेच पाहूया की या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला नेमक्या कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. बघा, सुरुवातीला मी तुम्हाला काही भौतिक उपाययोजना सांगणार आहे आणि त्याच्यानंतर रासायनिक उपाययोजना देखील सांगणार आहे, म्हणजे काही कीटकनाशके देखील सांगणार आहे, ते तुम्ही तुमच्या पिकावरती फवारू शकता किंवा त्यांचा वापर आपल्या पिकामध्ये करू शकता. बघा, सर्वात अगोदर ही कीड गवतामध्ये राहते, ओल्या गवतामध्ये राहते, म्हणून आपल्याला आपला प्लॉट तणविरहित ठेवायचा आहे. बांधांवरती देखील त्या ठिकाणी तण येऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या शेतामध्ये नेहमी आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत टाकायचं आहे, ज्याच्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव कमी होण्यामध्ये मदत होईल. आता आणखीन एक उपाय आहे, थोडासा अवघड आहे, मनुष्यबळ लागणार आहे. बघा, तुम्ही शेतामध्ये कुठं कुठं काय करू शकता, गवताचे गाठोडे करून ठेवू शकता, कारण ही काय कीड काय करते की झुपक्याने एका ठिकाणी येते आणि गवताच्या खाली लपून बसते. म्हणून काय करू शकता की थोड्या थोड्या ठिकाणावरती आपल्याला गवत गोळा करून ठेवायचं आहे. रात्री पूर्ण ठेवा आणि सकाळी येऊन लवकर आपल्याला ते गवत उचलून प्लॉटच्या बाहेर नेऊन साबणाच्या पाण्यामध्ये ज्या काही किडी आहेत त्या धुवून टाकायच्या आहेत, त्या ठिकाणी ते मरणार आहेत.
जर प्लॉटमध्ये थोड्या प्रमाणामध्ये याचा प्रादुर्भाव असेल तर वेगवेगळे समूह असतात, झुपक्याने शेकडो म्हणजे हजाराच्या संख्येमध्ये हे आळ्या असतात. जर थोड्याच प्रमाणामध्ये असतील तर तुम्ही त्या डायरेक्ट गोळा करू शकता आणि साबणाच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आता आणखीन एक पर्याय आहे, शेताच्या चारी बाजूने तुम्ही राखेचा एक पट्टा देऊ शकता, जेणेकरून बाहेरच्या शेतामधून आपल्या शेतामध्ये ही कीड येणार नाही. कारण ज्या ठिकाणी या किडीला कोरडा भाग मिळतो ही कीड त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी मंदावते किंवा पुढे जात नाही. दुसरा आणखीन एक आहे, मोरचूद आणि कळीचा चुना दोनास तीन प्रमाण करून तुम्ही जर एक पातळ थर तुमच्या बांधांवरती दिला तरी देखील त्याच्या संपर्कात येणाऱ्या किडी त्या ठिकाणी मरू शकतात किंवा त्या त्याच्यापासून दूर जाऊ शकतात. आता या झाल्या भौतिक उपाययोजना. बरेच शेतकरी म्हणतात की एवढं सगळं करणं शक्य नाहीये, अगोदरच पीक पिकाला वेगवेगळा खर्च होतो, मग याच्यासाठी आणखीन मनुष्यबळ कशाला द्यायचं. हरकत नाही, तुम्हाला फवारण्या देखील सांगतो. बघा, तुम्ही दाणेदार कीटकनाशक जर कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार कीटकनाशक जर तुमच्या शेतामध्ये बेसल डोसमध्येच मिसळलं तीन ते पाच किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये तरी देखील तुम्हाला या किडीपासून कंट्रोल मिळणार आहे. नसेल तर तुम्ही फवारणी घेऊ शकता. कोणतं कीटकनाशक घेऊ शकता? क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सी हा घटक असलेलं कीटकनाशक घ्या, म्हणजे श्रीरामचं क्लोरो वगैरे मार्केटमध्ये येतं ते घ्या, किंवा हमला पाचशे पन्नास घेतलं तरी चालेल. किती प्रमाण घ्यायचं आहे बघा, दोन ते तीन मिली प्रति लिटरला प्रमाण घ्यायचं आहे आणि आपल्या प्लॉटवरती याची फवारणी करायची आहे. नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळणार आहे. एवढंच आहे, जास्त काही नाहीये मित्रांनो. ही कीड अशी जास्त घातक नाहीये, परंतु नक्कीच याची जर संख्या वाढली तर आपल्या पिकासाठी ती हानिकारक ठरू शकते. वेळेस कंट्रोल करा, योग्य पद्धतीने कंट्रोल करा, विनाकारण वेगळं काहीतरी औषध मारत बसू नका, जास्त प्रमाणे मारू नका, जेणेकरून आपल्या प्लॉटवर त्याचा स्कॉर्चिंग येणार नाही. चला तर मला वाटतं की ही माहिती तुमच्यासाठी पुरेशी आहे. दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि शेती निगडीत आणखीन तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती या ठिकाणी हवी आहे ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सुचवा. आम्ही त्याच्यावर देखील एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.